महाराष्ट्रातून लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले होते पण आषाढी एकादशीला विठुरायाचं दर्शन होणार नाही आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंग मंदिरात नसणार मंदिराच्या गाभाऱ्यात मूर्ती नसणार एका दिंडीत एक विचित्र प्रकार घडला ज्यामुळे पांडुरंगाच्या मूर्तीला चार दिवसापासून घाम येत होता जो पुसून पुसून पुजारी दमले आहेत लाखो वारकरी आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी वारा पाऊस झेलत येत आहेत आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घ्यायचंय पण एक अशी घटना घटना घडली होती एका दिंडीत एक असा प्रकार घडला होता की ज्यामुळे पांडुरंगांची मूर्ती का नसणार ज्या विठ्ठलासाठी लाखो वारकरी शेकडो किलोमीटर चालत आले तोच मंदिरात नसेल तर दर्शन कोणाचं घ्यायचं हे सगळं का घडतय एका दिंडीमध्ये असा कोणता भयानक प्रकार घडला ज्यामुळे साक्षात पांडुरंगाने मंदिरातून गायब होण्याचा निर्णय घेतला जर तुम्ही पांडुरंगाचे खरे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा कारण की या घटनेमागे एक अविश्वसनीय सत्य दडलेले आहे या संपूर्ण घटना घडली सोलापूर जिल्ह्यातील जवळच्या एका छोट्याशा गावात तिथे एक शेतकरी राहतात त्यांची पांडुरंगावरची भक्ती पण ती जरा वेगळी आहे ते कधी पंढरपूरला जात नाही त्यांचं म्हणणं आहे माझा पांडुरंग माझ्या शेतात आहे शेत नांगरल्यानंतर तिची ढेकळं उघडी पडतात तर ते म्हणतात की या ढेकळात उगवलेल्या रोपात बाजरीच्या प्रत्येक दाण्यात कांद्यामुळ्याच्या प्रत्येक पानात ते विठ्ठलाला पाहत होते त्यांचं शेत हे त्यांचं पंढरपूर आणि शेतातलं पीक हे त्यांच्यासाठी विठ्ठल रखुमाई होते पण परिस्थिती त्या गावामध्ये थोडीशी बिकट होती तिथे पाण्याची टंचाई जाणवत होती दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती त्या शेतकऱ्यांनी शेती पाण्या वाचून सुकून चालली होती शेतामध्ये रताळी होती गाजरं होती त्याचबरोबर नुकतीच बाजरी पैरलेली होती सर्व शेतातील पिकांनी माना टाकलेल्या होत्या परिस्थिती बेताच्या होती पण त्यांनी धीर सोडला नाही आपल्या शेताला पाणी मिळावं म्हणून त्यांनी स्वतःच एकट्यानं विहीर खानायला सुरुवात केली पहार घेऊन रक्ताचं पाणी करून घामानं निथळत हे दिवस रात्र विहीर खणत होते हे दिवस होते आषाढी वारीचे आता आषाढी वारी सुरू आहे आता याच शेतकऱ्याला एक लहान मुलगी होती तिचं नाव होतं नागू वडिलांच्या तोंडातून सतत पांडुरंगाचं नाव होती ऐकायची त्यामुळे तिच्यावरही पांडुरंगाचे संस्कार झाले होते भक्तीचे संस्कार झाले होते आपल्या वडिलांना देव आणि आपल्या शेताचे धनी हे पंढरपूरला राहतात पंढरपूरचे विठुराय हेच आपल्या शेताचे धनी आहेत असं त्या मुली मुलीला वाटायचं एवढंच त्या मुलीला माहीत होतं आता त्या गावातून पंढरपूरची दिंडी त्या ठिकाणी जायला निघाली पंढरपूरसाठी एक दिंडी त्यांच्या गावातून निघाली होती तेव्हा त्या चिमुरडीने काय केलं आपल्या शेतातले जे काही रताळे आहेत किंवा जे काही गाजरं आहेत तर ती सुकलेली कोमिजलेली रताळ्या एका कापडात बांधली आणि धावत जाऊन त्या दिंडीला आडवी गेली आणि वारकऱ्यांना म्हणाली आहो तुम्ही पंढरपूरला चालला आहे ना हा आमच्या शेतातील धन्यासाठी हा आमच्या शेतातील मालकाला म्हणजेच आमच्या पांडुरंगांसाठी नैवेद्य आहे हे त्यांना नक्की द्या पण दिंडीतल्या लोकांना तिची दाय आली नाही ती हसायला लागले ते म्हणाले काय वेळी सडलेली गाजर रताळे देऊन काय देव खाणार आहे का ही मुलगी बावर झाली का असं म्हणत ती शिदोरी त्यांनी जमिनीवर फेकून दिली अक्षरशः त्याच्यावर पाय देऊन ते चालू लागले आणि पाया खाली तुडवली त्या लहान त्या नागूला त्यांनी बाजूला ढकललं ती मुलगी पडली ती मुलगी रडू लागली हा दिंडीतला भयानक प्रकार ज्यामुळे विठुराय आता गाभाऱ्यामध्ये दिसता राहूते आता तो आक्रोश ऐकून तिचे वडील ते शेतकरी धावत आले मुलीला पोटाशी धरलं त्या दिंडीतल्या वारकऱ्यांना ते म्हणाले अरे या लहान मुलीमध्ये तुम्हाला देव दिसला नाही प्रत्येक लहान मुलात देव असतो तुम्ही तिचा नाही देवाचा अपमान केलाय तिच्या आतमध्ये जो देव बसलेला आहे विठूर आहे त्यांचा अपमान तुम्ही केलाय आता ज्या पंढरपूरला तुम्हाला तिथं देव दिसणार नाही अक्षरशः शाप दिला हसत हसत वारकरी हा हवे काय बोलतोय असं म्हणून ते दिंडी घेऊन पुढे गेले पण पुढे जे घडणार होत ते वेगळंच होतं इकडे नागू रडत होती तेव्हा त्या शेतकऱ्याचा एक मित्र काशीबा नावाचा एक मित्र होता तोही पांडुरंगाचा भक्त होता नागूला समजवलं तू रडू नकोस तुझी शिदोरी मी तुझ्या धन्यापर्यंत म्हणजे विठ्ठल पांडुरंगापर्यंत मी नक्की पोहोच होतो त्यानं ती तुडवलेली गाजरं रताळी परत कापडात बांधली आणि पंढरपूरच्या दिशेने निघू लागला जाताना नागू मागून ओरडून सांगत होती काशीबा माझ्या धन्याला सांग शेताची अवस्था फार वाईट आहे पाणी नाही एकदा तरी माझ्या शेताकडे यायला सांग आता काशीबा नागूने दिलेली शिदोरी त्यांच्या शेताचे मालक म्हणजे स्वतः श्री विठ्ठल यांच्याकडे घेऊन जाणार होता काशीबा हळूहळू पंढरपुरात पोहोचला लाखो लोकांची गर्दी होती त्याला कोणी आज ना पण तो कसा बसा गाबाऱ्या जवळ पोहोचला ती शिदोरी त्यानं देवाथ थे, पुढे ठेवली तिथल्या ब्राह्मणांनी त्याला पाहिलं पाहिलं तर काय रताळे ते बी कोमेजलेले रताळे सडलेले गाजर ते पाहून त्याला ढकलून दिलं त्याला हुसकून दिलं त्याला म्हणले बाहेर नाही असं काही घाणगून कचरा कशाला घेऊन आला पण तिथे घडला सगळ्यात मोठा चमत्कार प्रत्यक्ष भगवंतानं ती सुकलेली गाजरं आणि रताळी स्वीकारली ती खाल्ली आणि त्या क्षणी ती अपमान करणारी दिंडी जी आहे ती त्या ठिकाणी त्या गावातून निघाली होती आणि ती ही आषीवारीला त्या ठिकाणी त्या पंढरीच्या दर्शनाला येणार होती पण पांडुरंगाने जे केलं जे त्यांनी त्यांच्या भक्तासोबत जे वागणूक दिली होती त्या मुलीला जी वागणूक दिली होती आणि स्वतः शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला या लहान मुलात देव दिसला नाही तुम्हाला कुठेच देव दिसणार नाही आणि अक्षरशः देव दिसेनासा झाला गाभाऱ्यात मूर्तीच नव्हती सगळीकडे हा आकार माजला आणि आता तुम्हाला जे मूर्तीला घाम फुटत होता चार दिवस आधी तो घाम फुटत होता ज्या क्षणी तो शेतकरी आपल्या शेतात वीर खाणत होता रक्ताचं पाणी करत होता अगदी त्या क्षणी इथे पंढरपुरात विठ्ठुरायाच्या मूर्तीला घाम फुटत होता भक्ताचा घाम देवाच्या अंगातून निघत होता भक्तीची ताकद इतकी प्रचंड होती की देवासाठी भक्तासाठी त्यांचं शरीर एकरूप झालं होतं मंडळी ही घटना शेकडो वर्षापूर्वीची आहे संत शिरोमणी सावता मालिक हेच त्या ठिकाणी यांचीच ही घटना आहे ज्यांच्यासाठी स्वतः देवाने गाभारा सोडला होता पुढे जे झालं पहा पंढरपुरात देव दिसला नाही मूर्तीला घाम फुटतोय ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती त्यावेळेस संत नामदेव महाराज हे देखील तिथं आले सगळ्यांनी ठरवलं नामदेवांनी देखील दर्शन करायला गेले पण त्यांनी आत जाऊन पाहिलं तर आश्चर्य संत नामदेव महाराज देखील आतमध्ये दे गेले त्यांनाही पांडुरंगाचं दर्शन झालं नव्हतं देवाने आपल्या भक्ताचा काशीबाचा शब्द राखला तेव्हा सर्व संतांना कळून चुकलं की या प्रश्नाचं उत्तर पंढरपुरात नाही तर शेतकऱ्यांच्या गावात आहे तर सगळे संत मंडळी त्या ठिकाणी त्या गावात गेले जिथे संत सावतामाळी राहत होते सावतामाळी त्या ठिकाणी त्या गावाकडे निघाले इकडे गावात काय घडत होतं तर ती लहान मुलगी नागू ही संत शिरोमणी सावतामाळींची मुलगी होती ती तापानं फनपनली होती ती अनथुरुणाला खेळली होती झोपेतच पांडुरंगा पांडुरंगा मला भेटायले असा धावा करत होती मुलीने अन्नपाणी सोडलं होतं तिचा प्राणकान तशी आला होता आपली मुलगी डोळ्यात ऐकत अशी जाते की काय या विचाराने सावतामाळी पूर्णपणे खचून गेले होते त्याचवेळी नामदेव महाराज आणि इतर संत तिथे पोहोचले त्यांना पाहून शेतकऱ्यांना वाटलं की आता मु आजी मुलगीना की पोहोचेल त्यांनी संत नामदेवांना विनंती केली तुम्ही तरी पांडुरंगांना बोलवा नामदेवाने देवाची आर्त विनवली केली पण पांडुरंग काही येईना तेव्हा त्या शेतकऱ्याच्या सहनशीलतेचा अंत झाला त्यांना वाटलं मी कनकनात पिका पिका तुम्हाला पाहिले तुम्ही माझ्या मुलीसाठी येत नाही त्यामुळे सावतावाळींनी विळा उचलला आणि पांडुरंगाला उद्देशून म्हणाले पांडुरंगा तू माझ्या हृदयस आहे हे मला माहित आहे आता जर तुम्ही बाहेर येत नसाल तर मी माझी छाती फाडून तुम्हाला बाहेर काढतो असं म्हणताच त्यांनी छातीवर वार करण्यासाठी विळा उचलला आणि त्या क्षणी चमत्कार घडला भक्तीचा तो अविश्वसनीय क्षण पाहून प्रत्यक्ष पंढरीचे पांडुरंग त्यांचं रूप प्रगड झालं त्यांनी शेतकऱ्या त्यांनी सावतामाल्यांचा हात हातात धरला भगवंताच्या एका स्पर्शाने तापाने फणफणणारी नागू उठून बसली देवाच्या पाया पडली भगवंताने नुसता हात वर केला सावता माळींच्या विहिरीत दिवस रात्री एक करता ती विहीर पाण्यानं तुडुंब भरून गेली आता ही घटना जी आहे ही आषाढी वारीत घटली आहे ही घटना आजची नाही तर शेकडो वर्षापूर्वीची आहे ज्या शेतकऱ्याबद्दल आपण सुरुवातीपासून बोलत होते ते दुसरे तिसरे कोणी नचून ते स्वतः संत शिरोमणी सावता माळी होते होय ही त्यांची आणि त्यांच्या भक्तीची कथा आहे जी आज तितकीच खरी आणि प्रेरणादायी आहे या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की देव आणि भक्ताचं नातं किती अतूट आहे भक्तासाठी देव कुठल्याही ताराला जाऊ शकतो अगदी मंदिरातून गायब होऊ शकतो संत सावतामाळी यांनी दाखवून दिलं की खरी भक्ती ही मंदिरातल्या मूर्तीत नाही तर आपल्या कर्मात आणि आपल्या मनात असते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लहान मुलांचा कधी तिरस्कार करू नका कारण प्रत्येक लहान मुलामध्ये देव असतो आणि त्याची निरागस भक्ती त्यांचे हाक थेट देवापर्यंत पोचतो ही केवळ कथा नाही संत सावता माळे यांनी स्वतः खणलेली ती विहित त्यांचं शेत त्यांचं मंदिर आणि त्यांची समाधी आजही सोलापूर जिल्ह्यातील अरणभेंडी या गावामध्ये पाहायला मिळते आणि शेकडो वर्षापूर्वी दिलेलं वचन पाळण्यासाठी आजही पंढरपूरच्या पांडुरंगाची पालखी स्वतः संत सावतामाली यांना भेटायला त्यांच्या गावात जाते ही परंपरा आज या सुरू आहे भक्तांची ही ताकद हा विश्वास जर तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर दिंडीत चार पावलं नक्की चाला दिंडीत फुलना फुलाची पाकळी पण मदत नक्की करा ते पुण्य तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल ही सुंदर आणि बोधप्रद माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या खऱ्या अर्थाने पांडुरंगाचे भक्त असाल तर या व्हिडिओमध्ये जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी असं नक्की टाईप करा